नमस्कार सगळ्यांना, जय शिवराय. तर हे बघा, मी चालले आत्ता एवढंच शेजारच्या शेजारच्यांच्या इकडं चारा आणायला. तर आपल्या इथला चारा सगळा संपलेला, म्हणजे संपलेला म्हणजे चाराच नाही आपल्याकडे, फक्त कोरडी कुट्टी आहे मक्याची आणि याची सोयाबीनचा भुसा, दोनच जे आहे ते कोरडा चारा आहे. बाकी आपल्याकडे हिरवा काहीच नाही आहे आणि आपल्याकडे काय फक्त गोराच आहे, त्याच्यामुळं विषय नाही. इथून इकडून तिकडून थोडंसं आणलं गवत वगैरे तर त्याचं होऊन जातं आहे, थोडंसं बागत पण निघतं. तर त्याच्यामुळं तर मी आता एवढ्यातच बाजारला जाऊन आले. आज शुक्रवारचा बाजार होता, तर खूप दिवस झाले मी बाजारला गेले नव्हते, दोन तीन महिने झाले असतील तरी, कारण की तेच जायचे. तर आज ते तिकडं पाणी भरतं आहे गावाजवळचं जे आपलं शेत आहे तुम्हाला दाखवलंच आहे, तर तिथं ते पाणी भरत होते, त्याच्यामुळं मग मला जावं लागलं, वेळ नव्हता त्यांना. तर आता गाडी घेतली म्हटल्यानंतर ते काम तर आपल्याकडे येणारच, मग ते काम केलं, घरी आले आणि पहिले म्हटलं चला आता गोऱ्यासाठी थोडासा चारा घेऊन येते. आणि आपला जो गहू होता भरलेला तो पण मस्त एकदम भारी उतरला आहे, मी तुम्हाला बॅकने दाखवतेच. आणि इकडचे दोन आपले जे पाठीमागचं आणि हे दोन शेत जे आहे ते रोटरी मारून ठेवलेलेच मी. तर आता हे टाकायचे, आता तिकडचं आजच्या दिवस होऊन जाईल असं तरी वाटतंय, बघू आता होतंय की नाही भरायचं. तर चला मी पहिले आता चारा घेऊन येते. तर हे बघा, आपला गहू जो आहे तो असा असा उतरलाय. तर आपले हे जे रान आहे ते खळगट रान आहे, जास्त कडक रान आहे, तर एकदम जबरदस्त गहू जे आहे ते उतरलेलं आहे. व्हिडिओमध्ये जरी असं थोडं हे दिसत असलं पातळ वगैरे, पण तो पातळ झालेला नाही आहे. व्हिडिओमध्ये ना छोटी छोटी जे आहे ते दिसत नाही, बाकी थोडा मोठा झालेलाच दिसतो. लांबपर्यंत जर बघितलं तर बरोबर दिसतो. हे बघ, तर कमेंट करून नक्की सांगा कसं गहू उतरलं आहे आपलं. तर हे बघा, चारा घेऊन आले आणि त्याला टाकला पण. तर घरचा चारा जर असला तर किती खाली पडतो, किती वर काय, किती नुकसान होतं काय नाही. पण आता दुसरीकडून आणलं त्याच्यामुळं ताटं डायरेक्ट मोजून मोजून आणले आणि मोजून टाकले. असं राहतं की घरचं जर असलं तर किती पण टाका, काही करा, टेन्शन नाही. पण आता थोडं थोडं टाकलं मी. तर चला मला परत बागेत पण जायचं आहे.
सकाळी जसे आले होते फुलं तोडायला तशी घरीच गेले नाही आणि आत्ता जाऊन आले. तर आत्ता साडेचार वाजले, चहा वगैरे घेतला आणि ते पण पाणी भरत आहे, तर ते पण आले होते घरी, त्यांनी पण चहा वगैरे घेतला आणि ते गेले परत पाण्यावरती आणि मी पण आले, इथं गाडी लावली, आले परत. तर माझा घसा आणि ते काही बरं होत नाही, एकदम इतका त्रास होतोय मला. व्हिडिओमध्ये सुद्धा माझा आवाज असं येत असेल. तर माझ्या आता पाच पाच गल्ले जे आहेत त्या काढून झाले, फुलंच लय आले हो. तर तिथपर्यंत झाले त्या टोकरपर्यंत पाच ते चार पाच हां सहा गल्ल्या, सहाव्या गल्ल्याला काढायचं काम चालू आहे. तर चला मी आता पटपट काढून घेते. तर हे बघा आता निघाले घरी, सूर्य पण मावळला आणि खूपच अंधार झाल्यासारखं वाटतंय थोडं थोडं. आता घरी जाईपर्यंत अंधार पडून जाईल. तर मी आता निघाले घरी आणि मोसम मस्त झालाय आज. थोडी संध्याकाळच्या वेळेस थंडी वाजत नाही, दोन तीन दिवस ना घ संध्याकाळच्या वेळेसच थंडी वाजायला लागत होती, पण आज काय झालं काय माहिती, थंडीच नाही. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच, भेटूया एक नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye.